Good morning everyone. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि पावसाला पण छान अशी सुरुवात झालेली आहे. 2 दिवस झालं, काल रात्रीपासून तर छान पडत आहे पाऊस. हिरवळ आहे सगळीकडे. श्रावण महिन्यात जसं मस्त वातावरण असतं तसं वातावरण झालेले आहे. आणि मी घेतला गरमागरम चहा. तर पहा, बाहेर मस्त असा पाऊस चालू आहे आणि आम्ही जेवण करत आहात. हाय गाईज, रियू हाय करते. तर रियू खाते भेंडी आणि पोळी. आणि पहा, जेवणात काय काय होतं. मस्त असं फोडणीचं वरण, मिरच्या मी फ्राय केलेल्या होत्या, लोणचं, भात, भेंडी, पोळी. तर या सगळे जेवायला. रियू बोलव, या सगळे जेवायला. रियू आमचा थोडासा लाजायलाय.
वांगी खाबू.
काय त्याला काय म्हणतात? थांब एक मिनिट. याला काय म्हणतात? याला काय म्हणतात?
हे वच्च आणि हे वच्च.
नीट बघ ते काय आहे, नीट बघ. हे काय? काय हे?
हे वच्च.
हे काय?
हे कद्दू ना मारी.
हे काय?
हे वांगे.
हे?
हे टमाटर.
आणि हे?
आणि कांदे.
हे?
हे भेंडी.
भेंडी नाही, नीट बघ, इथं आहे भेंडी.
भेंडी.
ही मिरची आहे.
ही मिरची खाणार.
हे मुळा.
मुळा.
हे काय?
आणि हे गाजर खायचं.
आणि हे?
हे मुलं.
आलू आहे ना बाळा, तुला दिसत नाही व्यवस्थित ते. हे काय आहे?
हे काय? हे दूध प्यायचं.
नाही, ज्यूस प्यायचंच असतंय, पण काय असतंय, याचं नाव काय?
हे दूध पे.
हे बघ ना, याच्यात बिया आहेत. तुला माहिती आहे काय? तू ओळखतोस. नीट बघ, लक्ष देऊन बघ.
हे.
लिंबू आहे ना हे?
लिंबू.
हे काय?
हे वरचं पालकचं.
पालकचं नाही ते, पालक इथं आहे. हे काय?
हे वरचं.
गोबी.
गोबी.
ही पत्ता गोबी.
पत्ता गोबी.
हे काय? हे कशाच्या शेंगा आहेत?
ह्या खायच्या.
खायच्याच असतात. याच्यात काय बघ, हे दिसायले?
दिसायले.
काय?
शेंगा.
वटाण्याच्या शेंगा आहेत या.
वटाण्याच्या शेंगा खात होते मी.
हे काय?
हं? भेंडी.
हे काय?
पालक.
हे काय? बीटरूट.
बीटरूट.
हे काय? शिमला मिरची.
शिमला मिरची.
Very good.
काय ते? मला दाखव बरं, ऍपल कुठे?
हे.
ऍपल.
हे बघ, हे apple.
Very good. Strawberry.
Strawberry हे.
बनाना.
बनाना हे.
बनाना, बनाना. केळी, केळी कुठे?
हे केळी.
आणि संत्रे?
संत्रे हे वरचे संत्रे.
इकडे बघ बरं, या लाईन मध्ये आहे का संत्रा? या लाईन मध्ये संत्रा आहे का कुठे?
है ना.
कुठे, दाखव ना मग. हे संत्रा आहे का हे आहे? कोणता आहे संत्रा? हे आहे का हे आहे?
हे.
ते चिक्कू.
चिक्कू आहे.
टरबूज कुठे?
टरबूज हे.
डाळिंब कुठे?
डाळिंबू हे वरचं.
नाही, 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 ते डाळिंब नाही, ते डाळिंब हे.
डाळिंब.
सीताफळ कुठे?
सीताफळ.
ते जांब आहे, जांब. तुला आवडते ना जांब? ती चेरी.
चेरी.
आणि हे?
हे वरचं आणि हे काय काय म्हणते हे?
सीताफळ.
सीताफळ.
पपई कुठे?
पपई आणि हे वरचं पपई.
<laughs> इथं पपई.
इथं पपई.
आणि माझ्या पिलूला आवडते ते जांब कुठे?
हे बघ हे.
<laughs> चला, आज एवढा अभ्यास बस झाला. <laughs> तर रियांशला मी छान असा टिकला लावलेला होता, पण रियांश त्यास धरून ओढले आणि आता म्हणते, "नको मम्मी, मोड ना." तर मी आज रियांशचा थोडासा अभ्यास घेतला, म्हणजे त्याला जे फ्रूटमध्ये काय काय कळतं किंवा व्हेजिटेबलमध्ये काय काय समजतं हे आज त्याचं बघितलं मी. त्याला भरपूर काही गोष्टी कळतात त्याच्यातल्या, त्याला त्याचे नावं पण माहिती आहेत. पण इंग्लिशमध्ये मला असं वाटतं की इंग्लिशमध्ये शिकवण्याच्या अगोदर मराठीमध्ये मुलांना कळायला पाहिजे की हे नेमकं काय आहे. तर पर्सनली मला असं वाटतं की त्यांना अगोदर मराठीत तर कळायला पाहिजे की नेमकं आहे काय, कशाला काय म्हणतात. इंग्लिशमध्ये कळायलाच कमीत कमी त्यांना त्यांचे अर्थ तर अगोदरच माहिती असतील की हे कशाबद्दल आहे किंवा याचा अर्थ काय आहे हे कळेल. तर असो, ते आता डिसेंबरमध्ये 3 वर्षाचा होणार आहे, त्याच्यामुळे मी त्याला एवढं काय आणखी शिकवत नाही. ज्या काही गोष्टी येतात त्यांना चांगल्या पद्धतीने येतात. 1 2 पण म्हणतो ते, 1 2 म्हणजे दोन्ही ह्याच्यामध्ये म्हणतो, इंग्लिश मराठीमध्ये म्हणतो ते. तर असं मुलांना मराठी जेवढी गरजेची आहे तेवढी इंग्लिश पण गरजेचंच आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे माझं की इंग्लिश येण्याच्या आधी मराठीमध्ये ते नेमकं काय हे कळणं गरजेचं आहे. तर असं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, कारण रियांश लागलाय रडायला. रियांशला जायचं आहे विहारामध्ये वंदनेसाठी आणि बाहेर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मी त्याला जाऊ देत नाही. तर बाय बाय.